शेतकरी बांधवांनो, आज आपण कारदगा ह्या गावी आलो श्री अंकुश गावडे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर. हा सदरील प्लॉट USK agro सायन्सेसच्या मार्गदर्शनात चालू आहे आणि या प्लॉटला सुरुवातीपासून काय काय म्हणजे कंपनीचे काय प्रोडक्ट वापरले हे अंकुश आपल्या शब्दात सांगतील. सर्वप्रथम अंकुशदा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव अंकुश गावडे. मी USKचं पहिला सुरुवातीपासून USKचं प्रोडक्ट वापरालो आहे सगळं. बाहुबली, अमिनोलाईट, सगळं SRP 9, सगळं सगळं बाहुबलीचंच वापरलं आहे. आत्ता 55-60 दिवसाचा प्लॉट आहे.
हां हां
सेटिंग बिटिंग भरपूर पडले सगळे.
हां, सुपरस्टार 9 पण घेतलं होतं ना याला?
करकरी सुपरस्टार 9 पण घेतलं आहे.
हां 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 बरं, हे आता तुमचा एक तुम्ही म्हटलं तसं 60 दिवसाचा प्लॉट आहे, अजून 10 दिवसात आपला समजा तोडणीसाठी चालू होईल आहे ना?
बाहुबली सगळं वापरलो आहे. आत्ता 60 दिवसाचं. हां, चालवणार.
हां, तर एकूणच तुम्ही ह्या प्लॉटमध्ये समाधानी आहात का?
होय, समाधान आहे.
मग शेतकऱ्यासाठी तुमचा सल्ला काय असणार आहे?
मी शेतकऱ्यासाठी सल्ला आहे, मी पण USKचं सगळं हे प्रोडक्ट वापरले, दुसरे बी वापरावं.
हां हां
चांगला आहे USKचं.
हां, ठीक आहे, धन्यवाद. आपण जरा प्लॉटला बी बघूया, म्हणजे जे सेटिंग किती आहे. मला वाटतं फळाची संख्या मोजता येईल का आपल्याला आता?
हो, 80 ते 90 फळाची संख्या, 80 ते 90.
हेच आहे ना? आणि अजून शेंडा पण चालू आहे ना? शेंडाला फुलकळी पण चालू.
होय, शेंडा पण अजून चालू आहे.
तुमच्या डोक्याबरोबर प्लॉट दिसते है ना?
होय, माझ्या डोक्यावर हम्म.
बरं, चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. प्लॉटच बघूया.
ते मोडून पडायला सगळं बांधून घ्यायला, मोडून पडायला ते सगळं बांधून घ्यायला,
हां, मालानच म्हणून पडलं की.
सगळं बांधून घेतो की सगळं.
होय.